रामकृष्ण हरी. संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचा हरिपाठ. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जणीवणी आत्मतत्वे. अभंगाचा भावार्थ. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, साधूंच्या संतांच्या उपदेशाचा बोध ज्याला अनुभवाने झाला तो न उरून उरतो, मुरतो, म्हणजे स्वतःच्या अधिष्ठानात मरून उरतो. ज्याप्रमाणे कापूर अग्नीच्या स्पर्शाने अग्निरूप होतो व नंतर तो अग्निही नाहीसा होऊन त्या ठिकाणी केवळ आकाश शिल्लक राहते, त्याचप्रमाणे माऊली म्हणतात, आत्मानुभवाचा प्रसाद झाल्यावर, आत्मानुभवाचा अनुभव प्राप्त झाल्यानंतर साधकाच्या जीवाभावाचे ब्रह्मभावात रूपांतर होते. शेवटी तो ब्रह्मभाव सुद्धा विलयाला जाऊन केवळ नाम तेवढं शिल्लक राहतं. जो साधूच्या अंकित आहे, म्हणजे काय, साधूच्या उपदेशाप्रमाणे वागणारा आहे, अशा हरिभक्तालाच मोक्ष मिळण्याचे भाग्य मिळते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्याला संत संगतीची गोडी लागली त्यालाच हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. रामकृष्ण हरी.